सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. संजीवनी मंत्राचे उगमस्थान, अतिशय पौराणिक, प्राचीन व धार्मिक परंपरा असलेले श्री क्षेत्र बेट देवस्थान कोपरगाव येथील, जिथे कोणतेही शुभकार्य करण्यास मुहूर्त पाहावा लागत नाही असे परम सद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज मंदिरात शुक्रवारी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला. दिनांक अठरा रोजी सोहळ्याची सुरुवात झाली असून प्रथम दिवशी परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज यांच्या सुंदर मूर्तीची भव्य मिरवणूक महंत रमेशगिरी महाराज, राघवेश्वर नंदगिरीजी महाराज, साध्वी शारदा मातादेवी, भक्तिचरण दासजी महाराज, रामदासजी महाराज, बालकदासजी महाराज, पद्मचरण दासजी महाराज आदी संतांच्या उपस्थितीत तहसील कार्यालय मैदान येथून सुरुवात करण्यात आली. आजपासून पाच दिवस संपूर्ण कोपरगाव गुरु शुक्राचार्य महाराजांच्या भक्तीत रंगणार आहे. मिरवणूक मार्गावर रस्त्यावर रांगोळी, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची सजावट पाहावयास मिळाली. महाराजांच्या मूर्तीची मिरवणुकीची ढोल ताशांच्या वादनाने रंगत वाढवली. महाराजांच्या दर्शनासाठी रस्त्याच्या दुतर्फा भक्तांनी, नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महाराजांची मूर्ती, आकर्षक रथ, ढोल ताशा पथकाची आकर्षक दृश्य टिपण्यासाठी मोबाईल कॅमेरे सरसावले होते. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब आव्हाड यांनी उपस्थित सर्व संतांचे संत पूजन करून स्वागत केले. जखणगाव येथील अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या मुख्य आरोपीच्या सह आरोपींना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी नगर कल्याण महामार्गावर जखणगाव येथे सकाळी दहा वाजता पंचक्रोशातील संतप्त ग्रामस्थांकडून रास्ता रोको करण्यात आले. सह आरोपींना अटक न झाल्यास दोन दिवसांनी तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी पोलीस प्रशासनाला देण्यात आला. सह आरोपींना अटक केली जाईल असे आश्वासन यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी दिले. जखणगाव येथे पाच सहा दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. बदलापूर येथे लहान मुलीवर झालेल्या शारीरिक अत्याचार आणि महाराष्ट्रात महिलांवर होणारे अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून कोपरगावमधील सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी तसेच महाविद्यालय, शाळा यांनी देखील शनिवारी बंद पुकारून महाराष्ट्र बंदला पाठिंबा देत निषेध व्यक्त करावा व सामाजिक भावनेतून बंद मध्ये सहभागी व्हावे असे आवाहन कोपरगाव शहर महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन करण्यात आले आहे.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रातल्या लेकी बाळींचं रक्षण तुम्ही करण्याला समर्थ आहात? तर याचं उत्तर नाही असं आहे. म्हणून हा उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं चोवीस तारखेला आवाहन केलंय. माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना, सगळे सामाजिक घटक, सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक, सर्व व्यापारी बांधव, उद्योजक, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती, आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरीने त्या ठिकाणी पुढे येतो. बदलापूर हे आपलं गावच समजून आपल्या गावात भविष्यात अशी घटना घडू नये. जे कोणी लोक अशा विचाराचे असतील भविष्यात आपल्या गावामध्ये ही घटना घडू शकते, त्याकरता आजच घटना घडायची वाट न पाहता मोठ्या एकीचं प्रदर्शन आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करायचंय. म्हणून माझी सगळ्या घटकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण आपण तर जबाबदार नागरिक आहात शहराचे, तालुक्याचे, आपण तर आपली दुकानं व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच, पण निव्वळ तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या तिथे आम्ही दहा वाजता जमणार आहोत, तर सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी, महिला असतील, मुली असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, या सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने चोवीस तारखेला तर आम्ही बोलूच, पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरलेले कायदा व्यवस्था सांभाळायला त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
जवाहरवाडी बेलापूर अरुंद रस्त्याने जाणारी शालेय बस रस्त्याच्या कडेला घसरून पलटी होता होता राहिली. सुदैवाने बसमधील वीस विद्यार्थी थोडक्यात बचावले. बसचे किरकोळ स्वरूपात नुकसान झाले आहे. डहाणूकर इंग्रजी शाळेचे विद्यार्थी घरी सोडवण्यासाठी ही बस जात होती. टिळकनगर डहाणूकर इंग्रजी शाळा दुपारी तीन वाजताच्या सुमारास सुटली. टिळकनगर येथून शालेय विद्यार्थ्यांना घरी सोडण्यासाठी बस निघाली. जवाहरवाडी रस्त्यावर समोरून रिक्षा आल्याने चालकाने बस डावीकडे दाबली. पावसामुळे बसचा टायर खाली घसरल्याने ती खड्ड्यात कलंडली. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी गाव पातळीवरील मुलींच्या जन्माविषयी नागरिकांच्या विचारात बदल घडविण्यासाठी जनजागृती करण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामुळे मुला-मुलींच्या लिंग गुणोत्तराचे प्रमाण संतुलित राहू शकेल. या संदर्भात बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांचा शोध घेण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहे. तसेच शाळा, महाविद्यालय आणि परिसर तंबाखूमुक्त करण्यासाठी परिसरातील टपऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले. या विषयांवर चर्चा आरोग्य विभागाच्या विविध योजना आणि समित्यांच्या आढावा बैठकीत करण्यात आली, ज्याचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात झाले होते. या प्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी ही भूमिका मांडली.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सरकारकडे शेतकऱ्यांची मागील थकीत रक्कम देण्यासाठी निधी नाही, मात्र निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पुढच्या योजनांची थाटामाटाने घोषणा करून मोकळे होण्याचे काम सरकारकडून होत आहे, अशी टीका आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली. महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार तनपुरे व प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली पाथर्डी तहसील कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. सध्या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही. सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेगवेगळ्या कामावर असल्याने प्रशासनावर धाक राहिलेला नाहीये. निवडणुका पुढे ढकलल्या जात आहे. स्वायत्त संस्था दबावाखाली आहेत. सरकारी पैशाने मेळावे घेतले जात आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. हे सर्व आपल्याला बदलायचे आहे, असे आवाहन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केले. राज्य सरकारचा कारभार भ्रष्टाचार झाला आहे, त्यामुळे राज्यभरात महाविकास आघाडीला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. येणारे सरकार हे आपलेच असून जनसामान्यांच्या विकासाकरता आपण कायम काम केले आहे. कधीही कुणाची अडवणूक केली नाही. या उलट शेजारचे काही लोक येऊन आपल्या तालुक्याच्या विकासात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा लोकांना थारा देऊ नका, असे आवाहनही त्यांनी केले आहे. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीबान येथे विजेच्या कडकडाटासह चार इंच मुसळधार पाऊस झाल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले. या पावसाने ओढे नाले वाहून गेले आहे. तसेच शेतातील उभ्या पिकात पाणी साचले तर काही शेतकऱ्यांचे ऊस, मका ही पिके भुईसपाट झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. टाकळीबान येथे गुरुवारी रात्री तीन तास जोरदार पाऊस झाला. पर्जन्यमापकावर या पावसाची शंभर मिमी नोंद झाली आहे. या झालेल्या मुसळधार पावसामुळे उभी पिके भुईसपाट झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. बदलापूर येथे शाळेतील दोन विद्यार्थिनीवर तेथील कर्मचाऱ्यांकडून अत्याचार करण्यात आला. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राहता शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख गणेश सोमवंशी यांनी केली. राहत्या चौकात शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुरुवारी बदलापूर घटनेचा निषेध करण्यासाठी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. श्री सोमवंशी म्हणाले, राज्याची अब्रू यांनी चव्हाट्यावर आणून ठेवली आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी उशिरा केला, याची प्रतिक्रिया म्हणून स्थानिकांनी आंदोलन केले आहे.
संगमनेर तालुक्यातील भोजदरी येथील आदिवासी ठाकर समाजाच्या तीन वाड्या बाळंद्री दारसोंडवाडी रस्त्याचे काम ही विधानसभा निवडणुकीपूर्वी मंजूर न झाल्यास मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेले निवेदनात आदिवासी समाजाने दिला आहे. देशाला स्वतंत्र मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेली, परंतु भोजदरी येथील आदिवासी ठाकर समाजातील आदिवासींना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. डोंगर दऱ्यात राहणारे आदिवासी बांधव आजही रस्त्याची सोय नाही. अनेक वेळा आमदारांकडे मागणी करून देखील या कामांना सहकार्य मिळालेले नाही. या कामात जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावे अशी मागणी केली जात आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.